Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धनगर समाज बांधवांतर्फे धुळ्यात रस्ता रोको. आरक्षणाच्या मुद्द्यावरून धनगर समाज झाला आक्रमक. धुळे शहरातील सकल धनगर समाजाच्या वतीने आज तेवीस सप्टेंबर रोजी धनगर समाज बांधवांतर्फे रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. धनगर जमातीला अनुसूचित जमातीचे जात प्रमाणपत्र वितरित करण्याच्या आदेशांबाबत शासन निर्णय काढण्याच्या अनुषंगाने सुमारे एक तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आले.
एस टी आरक्षणाची अंमलबजावणी, एस टी आरक्षणाची अंमलबजावणी, एस टी आरक्षणाची अंमलबजावणी.
धनगर समाजाला अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र त्वरित मिळावे, महाराष्ट्र शासनाने गांभीर्याने लवकरात लवकर कार्यवाही करून याबाबत शासन निर्णय जारी करावा, धनगर जमातीच्या सहनशीलतेचा अंत न पाहता तातडीने आवश्यक निर्णय घेऊन न्याय देण्यात यावा, यासाठी पंढरपूर या ठिकाणी आमरण उपोषण व आंदोलन सुरू आहे. याच उपोषणाच्या समर्थनार्थ हे राज्यव्यापी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात जे आरक्षण आम्हाला दिले आहे तेच आरक्षण आम्हाला मिळावे या मागणीसाठी धनगर समाज आक्रमक झाल्याचे यावेळी पाहण्यास मिळाले. पंढरपूर येथे सहा तरुण गेल्या पंधरा दिवसापासून आमरण उपोषण करत असून त्यांच्या समर्थनार्थ धुळे शहरातील रेसिडेन्सी हॉटेलसमोर मुंबई आग्रा महामार्गावर सुमारे तासभर हे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. तसेच सकल धनगर समाजाच्या अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.